MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
भाजपा युवा नेत्या श्रेया जाधव यांचा मथुरेचे आमदार पूरन प्रकाश यांचा हस्ते सत्कार. इस्लामपूरला येण्याची विनंती. श्रेया जाधव. इस्लामपूर प्रतिनिधी, दिनांक 1. भाजपा युवा नेत्या कु.श्रेया जाधव यांनी भाजप पक्षाच्या वाढीसाठी केलेले प्रयत्न, नागरिकांच्या विविध प्रश्नांवर आंदोलन करून मार्गी लावले. या उल्लेखनीय कामगिरीबद्दल मथुरेचे आमदार पूरन प्रकाश यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. 2 वर्षांपूर्वी श्रेया जाधव भाजपचे नेते विक्रमभाऊ पाटील यांच्या नेतृत्वाखाली श्रेया जाधव यांनी 2 वर्षांपूर्वी केंद्रीय मंत्री ना ज्योतिरादित्य सिंधिया यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला होता. तेव्हापासून श्रेया जाधव यांनी भाजप पक्षाचे प्रामाणिक काम करून पक्ष संघटना वाढवली आहे. शहरातील विविध प्रश्नावरती आंदोलन उभा करून जनतेचा प्रतिसाद मिळवला आहे. उरुवाडीतील बरेच वर्षे प्रलंबित असणारा पिण्याचा पाण्याचा प्रश्न महिलांना एकत्रित करून तो प्रश्न सोडवला. ताकारी रोडवरील क्रांतिसिंह नाना पाटील नगरमध्ये सतत अपघात होत आहे. यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाला त्या ठिकाणी स्पीड ब्रेकर बसवण्यास भाग पाडले. आरोग्याचे कॅम्प घेऊन सुमारे 600 नागरिकांचे मोतीबिंदूची ऑपरेशन मोफत करून दिली. नगरपालिकेच्या शास्तीकर विरोधात विविध चौकामध्ये सभा घेऊन शास्तीकर रद्द व्हावा यासाठी आंदोलनाचा लढा उभा केला. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीचे उमेदवार खासदार धैर्यशील माने यांच्या प्रचारात आघाडीवर होत्या. यावेळी विक्रमभाऊ पाटील, विदुला पाटील, स्वरा जाधव उपस्थित होत्या. श्रेया जाधव यांनी आमदार पूरण प्रकाश यांना इस्लामपूरला येण्याची विनंती केल्यानंतर मी नक्कीच इस्लामपूरला येणार अशी हमी दिली. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.